Hello, good morning, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओचा मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पावणे अकरा झालेत, पावणे अकरा. आणि आज नाश्ता करता करता म्हटलं व्हिडिओ बनवूया, कारण की आज मला जायचं आहे पासपोर्ट ऑफिसला. मी पासपोर्ट काढायला दिला, म्हणजे ॲप्लिकेशन केलेलं होतं, तर त्याचं इंटरव्ह्यू आहे आज पासपोर्टचं, तर मला तिथे जायचं आहे आज सकाळी सकाळी. त्यामुळे आज सकाळी सकाळी पटापट सगळं आवरून घेतलं आणि जेवण वगैरे पण झालं. चपाती आणि कोबीची भाजी बनवली आहे, कोबीची भाजी आणि चपाती. कसं प्रथम आल्यावर पण त्याला लागेल जेवायला, यांना डबा दिला आणि जायचं होतं म्हणून मी पटापट सगळं आवरून घेतलं. आज विंडो पुसून घेतल्या, कारण मला घाई होती, पडदे लावायचे होते. विंडो पुसल्याशिवाय मी पडदे लावू शकत नव्हते, कारण की ती धूळ परत पडद्यांना चिकटली असती, त्यामुळे म्हणून मग मी पटापट सकाळी उठले होते, टाईम होता म्हणून मी पटापट विंडो पुसून घेतल्या. व्हिडिओ करत बसली असती तर खूप उशीर झाला असता, म्हणून मग विंडोचा व्हिडिओ मी नाही बनवला. आणि काल पण आमच्या इथे एक काकी आहेत, त्या येऊन बसल्या संध्याकाळी गप्पा मारत. मग बाकीची क्लिनिंग पण झाली नाही, आता उद्या सकाळी सकाळी करेन. बाकीचे जे काही पुसायचं आहे मी म्हटलं होतं तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये येईल, तर ते आता उद्या सकाळी करावं लागेल. बाकी विंडो तुम्ही पुसून घेतला, कारण की मला पडदे लावायचे होते म्हणून. आता नाश्ता करते, चहा घेतलाय आणि आवरते आणि पटपट जाते. आणि चला तुम्हाला पण दाखवते. तर रेडी झाली आता, आवरलं आहे सगळं माझं. साडे अकरा वाजत आलेले आहेत आणि पासपोर्ट ऑफिस ठाण्याला आहे. ठाणा स्टेशनपासून पण परत आतमध्ये रिक्षा करून जावं लागेल, त्यामुळे मला दोन अडीच तास तरी लागतील परत इथून रिक्षा, त्यामुळे लांब आहे ठाणा इथून. तर आता निघते आणि जमलं तर तुम्हाला सुद्धा पासपोर्ट ऑफिस दाखवेन मी. चला जाऊया. व्लॉगिंगमुळे ना एक अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. जसं की आम्ही आम्ही व्लॉगिंग करतो, व्लॉगर जे असतात, आणि कुठेही शूट घ्यावं लागतं, पण जर तुम्ही अशा ठिकाणी व्हिडिओ शूटिंग घ्याल की जिथे कोणी घेत नाही सहसा, आणि मग माणसं अशी विचित्र प्रकारे आपल्याकडे बघतात ना की आपल्याला खूप ऑकवर्ड फील होतं आणि असं वाटतं की आपण वेगळं काहीतरी करतोय. तर हा अनुभव मला नेहमीच येत असतो, म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते.
कोटक महिंद्रांच्या बँकेच्या पुस्तकावर स्टॅम्प नव्हता आणि अपडेट नव्हतं, म्हणून आता मला रिटर्न जावं लागेल, कारण की प्रूफ तेच दिलेलं आहे, दुसरं काही चालणार नाही. तर किती पण म्हटलं ना आपण अशी कामं आहेत ना, किती तयारीनिशी गेलो ना की कुठे ना कुठे थोडं ना थोडं राहतंच. आता चालली आहे इथल्याच ब्रँचमध्ये, परत इथं इथल्या ब्रँचमध्ये जाते, सगळं अपडेट करून घेऊन येते पुस्तक. आणि हे आहे पासपोर्ट ऑफिस. आत्ता बाहेर पडले मी, आता वाजलेत बरोबर चार सव्वा चार वाजलेत, आत्ता बाहेर पडले. छान वारा सुटलाय. अडीच वाजता परत आतमध्ये गेले होते, आता बाहेर पडले. चला आता जाऊयात घरी.
आणि पासपोर्ट ऑफिसमध्ये ना कुठलं शूट अलाउड नसतं म्हणून मी काही दाखवू शकले नाही. तर तिथून निघाली आणि घरी येता येता मला सहा सव्वा सहा वाजले होते. आले, आल्यानंतर हातपाय धुतले आणि फ्रेश झाले, चहा घेतला आणि प्रथमने आमच्या एक पराक्रम केला. त्याला घराची चावी दिली होती, तर तो चावी पाडून आला कुठेतरी, हरवली पीटीच्या पिरियडला, काय केलं त्याने काय माहिती नाही, चावी हरवून आला तो घराची. आणि दिवसभर मग आज घराच्या बाहेर होता, कारण की त्याची त्याच्याकडे चावी असल्यामुळे मी माझी चावी घेऊन गेले होते, त्यामुळे तो आज हरवून आलेला आहे. आणि मग दिवसभर घराच्या बाहेर होता तो आज, कारण की मला माहितीच नाही मी त्या की त्याच्याकडे चावी आहे म्हणून मग मी माझी चावी घेऊन गेली. आणि मग त्याने नंतर मला फोन केला, म्हटलं आता भर घराच्या बाहेर बस, काहीच करू शकत नाही मी. मग वरती ते काकी आहेत त्यांच्याकडे बसला, मी आली आणि मग त्याला आणि मी पण फ्रेश झाले, जरा वेळ पडले कारण की खूप जास्त थकले होते मी, खूप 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 थकायला झालं मला. बस ट्रेन बस ट्रेन आणि यायच्या वेळेला मग बस मला पटकन मिळाली नाही, तर मला ना त्या बससाठी अर्धा तास थांबावं लागलं. ठाणा स्टेशनची जी बस आहे पासपोर्ट ऑफिसच्या बाहेर मिळते, खूप म्हणजे खूप थांबावं लागलं. आणि आई असती तर मी आईकडे गेले असते, कारण की आई बाजूलाच राहते ठाण्याला. मी सांगितलं होतं की आईचं घर ठाण्याला पण आहे, तर मम्मी पप्पा पहिले ठाण्याला राहायचे, आहे अजून घरी, मम्मी येऊन जाऊन असते. तर आई गावा गावाला गेली आहे, नाहीतर मग मी तिकडे जाईन आणि घरी जाणार नाही असं होणारच नाही. पण मम्मी गावाला गेलेली असल्यामुळे मग मी घरी गेले नाही, नाहीतर पासपोर्ट ऑफिस जिथे आहे तिथून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर, अगदी वॉकेबल डिस्टन्स, पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर मम्मीचं घर आहे. पण मम्मी गावाला असल्यामुळे मग मला जाता नाही आलं आणि मग मी घरी आली. आणि म्हणतात ना आपण किती पण तयारीनिशी हे डॉक्युमेंट घेऊ, ते डॉक्युमेंट घेऊ, हे करू ते करू, ते सगळं तयारी करून अगदी गेली होती. चार चार वेळा सगळे डॉक्युमेंट बघितले होते मी, पण नेमकं ते जे आहे बँकेचं पासबुक, तर ते जे लेटेस्ट अपडेट पाहिजे होतं तर ते नव्हतं, गेल्या महिन्याचं होतं, लेटेस्ट अपडेट नव्हतं. तर मग मी कोटक महिंद्राच्या बँकेमध्ये गेले, तिथे अर्धा तास बसले. मी गेली आणि ती मॅडम लंचला गेली. खूप रिक्वेस्ट केली, कारण की मला म्हणजे अडीच वाजता तर त्यांचं लास्ट हे होतं, मला म्हटले अडीच वाजेपर्यंत या, तर तिथेच मला दोन चाळीस झाले होते त्या बँकेतच आणि अशी हैराण झाली होती ना मी, मला भीती वाटत होती की आता नाही झालं तर मला परत उद्या एवढं लांब यावं लागेल म्हणून. तर शेवट नाहीच झालं. मला फक्त स्टॅम्प दिला पुस्तकावर, मी अगोदर स्टॅम्प नव्हता घेतला कारण की फोटो नव्हता लावला, तर स्टॅम्प घेतला, ती लगेच फोटो होता, फोटो लावला, स्टॅम्प घेतला, सही घेतली आणि जी एंट्री पाहिजे होती मला लेटेस्ट एंट्री ती मला मिळालीच नाही, कारण की त्यांचं ती मॅडम आल्यानंतर पण त्यांचं सिस्टममध्ये एरर होता, सिस्टम काय म्हणतात ते डाऊन होती, सिस्टम डाऊन होती, त्यामुळे मग नाहीच मला भेटलं. शिवाय त्यांचे जे पासबुक एंट्रीचं जे मशीन आहे ते पण सिस्टम डाऊन असल्यामुळे ते पण हँग होत होतं आणि तिथे पण मला एंट्री नाही मिळाली. मी अगदी म्हणतात ना ते पासपोर्ट ऑफिस आणि कोटक महिंद्राच्या बँकेमध्ये फक्त एक चालत गेलं तर दहा मिनटं आणि रिक्षाने गेले तर दोन मिनटं एवढंच अंतर होतं, कारण की मी जाताना चालतच गेली होती आणि येताना मी अक्षरशः रिक्षा केली एवढा दहा मिनटाच्या अंतरासाठी रिक्षा केली आणि दोन मिनटात आले, कारण की पावणे तीन वाजून पूर्ण गेले होते. म्हटलं आता मला नाही घेतलं तर परत मला यावं लागेल, मग मी रिक्षा करून तिथपर्यंत आले आणि आतमध्ये सोडलं मग मला मॅडमने मी रिक्वेस्ट केल्यावर. आणि अनायसे तो पोरगा पण बिचारा मराठीच होता आणि छान होता तो बिचारा पोरगा खरंच. मी त्याला रिक्वेस्ट केली आणि कर की आता गेल्या महिन्याच्या एंट्रीपर्यंत आहे, आता आमचंच आहे आणि आम्ही अपडेट करतोच, ते ह्या महिन्याचं तर नाही आहे. तर त्याने ऐकलं आणि म्हटलं मी पुढे पाठवतो पेपर, पण जर नाहीच त्यांनी चेक केलं आणि सांगितलंच की तुम्हाला लागेल लेटेस्ट एंट्री तर मग तुम्हाला आणावीच लागेल. मी म्हटलं ठीक आहे तू पाठवतं खरं, मग बघू पुढचं पुढे आपण. तर मग पाठवलं आणि होपसो गरज नाही लागली आणि सगळ्या काउंटरवर व्यवस्थित डॉक्युमेंट चेक वगैरे झाले, फोटो काढला आणि जे काय असते म्हणजे पासपोर्टची जी काही प्रोसिजर असते ती दोन तीन काउंटर आपल्याला जावं लागतं, ए बी सी असे काउंटर असतात. तर झाली प्रोसिजर आणि फायनली मी चार साडे चार वाजता बरोबर चार वाजता मी तिथून निघाले आणि सव्वा सहा वाजले मला घरी येईपर्यंत. तर झालं, बरं झालं, पटकन झालं की मला जावं नाही लागणार उद्या, मला तेच खूप टेन्शन होतं. तर असं सगळं एवढ्या तयारी करून गेली तरी पण गोंधळ व्हायचा तो झालाच, असो तरी पण निभावून घेतलं परमेश्वराने. चला आता पासपोर्ट पंधरा दिवसांनी येईल माझा, मग बघूया कुठे ट्रिप काढायची. <laughs> आणि अजून एक गोष्ट, पहिल्यांदा हे माझं जे काम आहे ते मी प्रथमच्या पप्पांशिवाय केलेलं आहे, कारण की कोणतंही काम असेल, इवन छोटंसं बँकेचं जरी काम असेल ना तर प्रथमच्या पप्पांनाच मला घेऊन जायची सवय आहे माझ्या सगळ्या कामांसाठी. पण यावेळेला म्हटले तुझं तू जा आणि तुझं तू कर, तुला येईल.
हुशार आहेस, काही ढब्बू नाही आहेस किंवा शिकलेली नाही आहे, अशातला काही प्रकार नाही आहे. पण आता होतं कसं, आपण आहे ना घरात लग्नानंतर घरात राहतो, घर सांभाळता सांभाळता, मुलं सांभाळता सांभाळता आपला कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी कमी होतो आणि आपल्याला असं वाटतं अरे मला हे जमेल की नाही, मी हे करेन की नाही. अगदी असं वेड्यासारखं आणि वेंधळ्यासारखं वागायला सुरुवात करतो लग्नानंतर घरात बसलं की. पण मग आपला कॉन्फिडन्स लेवल जसं आपण बाहेर पडू ना तसं वाढतो, कॉन्फिडन्स येतो आपल्याला. सगळ्या गोष्टी जर आपल्या अंगावर पडल्या, जबाबदारी पडली ना की आपण आपोआपच शिकतो. फक्त आपल्याला ती जबाबदारी उचलायची नसते आणि असं वाटतं अरे हे आहेत ना, जाऊ दे, हे करतील. तर माझ्याही बाबतीत असंच होतं. पण मी नवीन वर्षात पण केला होता की नाही, माझ्या गोष्टी मी आता हँडल करेन आणि मीच करायला शिकेन, एकटी बाहेर पडेन आणि सगळ्या गोष्टी करेन. लग्नाच्या आधी मी जॉब करायची वगैरे आणि खूप हुशार होती त्यावेळेला, सगळं एकटी करायची, सगळीकडे फिरायची वगैरे. पण लग्नानंतर काहीच नाही, अजिबातच प्रथमच्या पप्पांशिवाय आम्ही कुठेच बाहेर पडत नाही किंवा नाही पडत, म्हणजे कधी गरजच भासली नाही मला तशी. आणि आता कसं त्यांना सुट्टी पण नव्हती, अशा अधेमध्ये अचानक सुट्टी काढता येत नाही. तर मग मला एकटीला जाऊन ते करावं करणं भागच होतं आणि फायनली मी एकटी जाऊन करून आलेली आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सॉर्ट आउट पण झाल्या. तर हो, चला, सगळं चांगलं चांगलं झालेलं आहे. आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते असेच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. चला पुन्हा भेटते, बाय बाय.